हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा.
मित्रांनो, त्याच वार्डात आम्हाला आमच्या मूलभूत समस्यांसाठी जर रस्त्यावर उतरावं लागत असेल, त्यासाठी आम्हाला जर मोर्चे काढावा लागत असेल, त्यासाठी आम्हाला जर रस्ता रोको करावा लागत असेल, त्यासाठी आम्हाला जर मुंडन आंदोलन करावं लागत असतील, तर काय यांना आम्ही हा वार्ड बिनविरोध द्यायचा? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्यासाठी मी इथून उभा आहे. यांनी खूप वार्ड उठवल्या, बिनविरोध होणार अकरा तारखेला सोळा नंबर बिनविरोध होणार आणि shirdi नगरपंचायतीत इतिहास घडणार. मित्रांनो, हा पक्का बुडून तुम्हाला शब्द देतो, यावेळेस इतिहास घडणार. पण सोळा नंबर.
वार्ड क्रमांक सोळा मधील शिवसेना भाजपा युतीचे अधिकृत उमेदवार श्री दत्तात्रय अंबादास आसने धनुष्यबाणासमोरील चिन्हाचे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
सर्वसामान्यांसाठी आक्रमकपणे लढणारे व्यक्तिमत्व.
हवी फक्त तुमची साथ, नक्की करणार shirdi चा विकास. हक्काचा माणूस आपल्या सेवेसाठी. आमचा एकच नारा, भ्रष्टाचाराला नाही थारा. आमचे ध्येय स्वच्छ व सुंदर shirdi. परिवर्तन करा, भविष्य घडवा. धनुष्यबाणाला मतदान करा. वार्ड क्रमांक सोळामधील शिवसेना भाजपा युतीचे अधिकृत उमेदवार श्री दत्तात्रय अंबादास आसने यांचे चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणासमोरील चिन्हाचे बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी.